हाती टाळ मृदुंग घातला गळ्यात, हाती टाळ मृदुंग घातला गळ्यात. आई तुझा बाळ ग गेलं साधूच्या मेळ्यात, आई तुझा बाळ ग गेलं साधूच्या मेळ्यात. पंढरीला गेले उभी राहिली जोत्यावर, पंढरीला गेले उभी राहिले जोत्यावर. नजर माझी गेली रुक्मिणीच्या गोंड्यावर, नजर माझी गेली रुक्मिणीच्या गोंड्यावर. पंढरीला गेले उभी राहिली दगडावर, उभी राहिली दगडावर. नजर माझी गेली विठ्ठलाच्या पगडीवर. पंढरीला गेले उभी राहिली चिऱ्यावर, नजर माझी गेली पगडीच्या तुऱ्यावर. विठ्ठल माझा पिता रुक्मिणी माझी माता, हरला शीन भाग त्यांच्या गोव्या गाता गाता, हरला शीन भाग त्यांच्या ओव्या गाता गाता. आखाडी एकादशी माझ्या विठ्ठल सख्याला, हातात मोरवा रुक्मिणी हिंडती ताकाला, हातात मोरवा रुक्मिणी हिंडती ताकाला. आखाडी एकादशी माझ्या नाही वाया गेल्या, माझ्या नाही वाया गेल्या. मरणाच्या वेळी जीव सोडवान झाल्या. सपान पडाला पंढरीला गेल्या वाणी, पंढरीला गेल्या वाणी. मोकळे माझे केस चंद्रभागेत नाल्या वाणी, मोकळे माझे केस चंद्रभागेत नाल्या वाणी. पंढरीची वाट कशाने ओली झाली, रुक्मिणी नाली केस वाळवीत गेली, केस वाळवीत गेली. रुसाली रुक्मिणी गेली बदाम तळ्याला, प्रीतीचा पांडुरंग हात घालीत गळ्याला. रुसाली रुक्मिणीच रुसान वंगाळ, देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ. पंढरी पंढरी दुरून दिसती निळी निळी, देवा विठ्ठलाने.